नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी उपनगराध्यक्ष रवि रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयजम रुग्णालयात फळांचे वाटप. माजी उपनगराध्यक्ष रवि रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्ताने इचलकरंजी येथील आयजम रुग्णालयात वाल्मिकी मेहतर समाजाच्या वतीने कामगार नेते अमरसिंह माने यांच्या हस्ते रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. प्रत्येक वर्षी रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. यावेळी तानाजी अनंतपुरे, नरेश सावंत, विजय चव्हाण, अमर रजपुते, रोहित रवी रजपुते, संतोष सोळंखी, अंबादास गडवालकर, भरत सोळंकी, यशवंत अनंतपुरे, अजू मेहतर, आशू चव्हाण, गोटू अनंतपुरे, दीपक भंडारी, परशुराम अधेंत्रा, युवराज नामदार, गणेश मेहतर, सुनील गुलफागे, सुरेश अदेंद्रा, नितीन गुलफागे, संजय बल्लारी, किशन आद्रेदा, अवि पवार, रोहित पवार, सोमेश पवार, बबलू अदेंद्रा, नागेश आदेंद्रा, करण सोळंकी, राज गुलफागे, राहुल गुलफागे, सूरज गुलफागे, अविनाश चव्हाण, अभिजित चव्हाण, रोशन राजपूत, राज राजपूत, रोहन सावंत, रुपेश पवार, सोमन आगलेस, सुरेश आगलावे, सुरेश अग्रवाल, पियुष लालबेग, किरण कांबळे, सुधाकर कांबळे, काळूमामा वराळे, दादूमामा हेगडे, भास्कर गेजगे, लखन हेगडे, प्रवीण कांबळे, बबन कांबळे, उमेश कांबळे, सनी निंबाळकर, प्रवीण गायकवाड, नितीन कांबळे, अभिषेक जगताप, गणेश निंबाळकर, विजय शिरगावे, भरत कांबळे, अनिता चव्हाण, यशोदा मेहतर, लक्ष्मी वाल्मिकी, बरखा वाघेला, लक्ष्मी वाघेला, सलमा शेख, मालान शेख, हमीदा शेख असे अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.